मित्र हो, बऱ्याच लोकांना सतत कसली ना कसली तरी चिंता करण्याची सवय असते. कोणी प्रवासाला गेलं तर त्यांचा प्रवास व्यवस्थित होईल काय याची भीती, प्रवासात अपघात तर होणार नाही काय याची भीती, काही लोकांना मुलांचं काय प्रवासात काय होईल काय याची भीती, मुलं कुठं बाहेर गेले तर त्यांची विनाकारण काळजी, मुलं खेळायला जरी गेली तर त्यांची भीती, त्यांची काळजी. आणि पुरुषांच्या बाबतीत बघितलं तर ऑफिसमध्ये एखादी नवीन जबाबदारी आली तर त्याची भीती, आपल्याला जमेल का नाही, प्रमोशन झालं तर त्याची भीती, सतत डोक्यामध्ये कसली तर कसली तरी चिंता असते आणि त्या चिंतामधून मनामध्ये नकारात्मक विचार येतात आणि त्या नकारात्मक विचारातून मनामध्ये भीती त्यांच्या तयार होत असते. यामध्ये अपघाताची भीती आहे. स्वतः जर आपण प्रवासात कुठे निघालो तर प्रवास आपला व्यवस्थित होईल काय, वाटेत काय होणार तर नाही ना, अशी त्यांच्या मनामध्ये भीती असते. काही लोकांना आपल्याला काय छातीमध्ये दुखतंय काय किंवा आपल्याला काय होईल काय अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात आणि ते त्यांच्या मनामध्ये त्या प्रकारची भीती तयार होत असते. काही लोकांच्या बाबतीत कुठल्याही नवीन जबाबदारीची भीती, अपघाताची भीती, ऑफिसमध्ये कामाची भीती, एखाद्याला इंटरव्ह्यूला गेलं तर तिथं भीती वाटणे, अशा प्रकारची लक्षणं त्यांच्यामध्ये जाणवत असतात. मित्रांनो, कुठलीही नवीन गोष्ट एखादी करताना त्या गोष्टीची चिंता वाटणे, काळजी वाटणे किंवा टेन्शन येणे, भीती वाटणे हे तसं नैसर्गिक आहे. पण सतत तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टीची चिंता वाटत असेल, वेगवेगळ्या गोष्टीबद्दल शंका येत असेल, भीती वाटत असेल, नकारात्मक विचार येत असतील, वारंवार नकारात्मक विचार करून त्या नकारात्मक विचारांची साखळी तयार करण्याची तुम्हाला सवय लागली असेल तर इथं एन्झायटी डिसऑर्डर ही समस्या असण्याची शक्यता आहे. एन्झायटी डिसऑर्डर ही समस्या दर 100मध्ये 5 लोकांना असल्याचं आपल्याला बघायला मिळते. जास्त करून या प्रकारची समस्या पुरुषांपेक्षा स्त्रियांच्यामध्ये आपल्याला जास्त असल्याचं बघायला मिळते. एन्झायटी डिसऑर्डरमध्ये लोक सतत निगेटिव्ह विचार करत असतात, चिंता करण्याची त्यांना सवय असते, नकारात्मक विचारांची साखळी त्यांच्या मनामध्ये तयार होत असते आणि यामुळं त्यांचं डोकं ताणल्यासारखं त्यांना जाणवतं आहे, डोकं जड झाल्यासारखं वाटतंय किंवा कुणाला शरीराचे सगळे स्नायू जड झाल्यासारखं किंवा ताणल्यासारखं जाणवत असतात. बऱ्याच लोकांना सगळं अंग कापल्यासारखं जाणवतंय, भरपूर घाम येतोय काही लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतंय. अशा प्रकारची लक्षणं त्यांच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. काही लोकांच्या बाबतीत हातपाय कापणे, चिडचिड होणे, झोपेच्या समस्या तयार होतात, पोटात दुखणे किंवा पोट साफ न होणे किंवा अशा प्रकारे पोटाशी संबंधित काही तक्रारी बऱ्याच लोकांच्या बाबतीत आपल्याला बघायला मिळतात. एन्झायटी डिसऑर्डर ही समस्या होती कसे, तर बऱ्याच लोकांच्या बाबतीत ही समस्या अनुवंशिक असते. काही लोकांच्या बाबतीत शरीरामध्ये हार्मोनल चेंजेस झाल्यामुळं त्यांच्यामध्ये ही समस्या निर्माण झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. काही लोकांना थायरॉइडशी संबंधित औषधं चालू असेल, थायरॉइडचा त्रास चालू असेल तर त्याचाही परिणाम एन्झायटी डिसऑर्डरच्या रूपानं आपल्याला होत असल्याचं बघायला मिळते. किंवा काही मेंदूशी संबंधित काही औषधोपचार हेवी झाले असेल तर त्याचाही परिणाम कदाचित होऊ शकतो. घरामध्ये एखादं मोठं काही घटना घडली असेल, ज्याचं मनाला लावून घेणारी घटना, टेन्शन देणारी घटना, कोणाचा मृत्यू, वाईट घटना, कोरोनाच्या काळामध्ये अशा प्रकारची समस्या बऱ्याचशा जणांच्या बाबतीत आपल्याला झाल्याचं बघायला मिळालं. तर अशा प्रकारच्या मनाला टेन्शन देणाऱ्या घटनासुद्धा तुमच्या मनामध्ये एन्झायटी निर्माण करू शकतात. एन्झायटी डिसऑर्डरमध्ये बऱ्याच लोकांना रक्त बघितलं तरी भीती वाटते. काही लोकांना नुसतं लाल रंग रक्तासारखं काही गोष्ट बघितली तरी त्यांना भीती वाटल्यासारखं त्यांना जाणवतं आहे, त्यातून मग त्यांना टेन्शन येते. काही लोकांना कुठलंही औषध खाल्ल्यानंतर सुद्धा मळमळल्यासारखं वाटतंय आणि आपल्याला काय तर होईल असं वाटतंय, औषधानं काय आपल्याला साईड इफेक्ट होईल काय असं त्यांच्या मनामध्ये येत असते. काही लोकांना उगाच अशक्तपणा आल्यासारखं, थकवा आल्यासारखं जाणवत असतं. अशा बरीच प्रकारे बरीच लक्षणं, आजाराची भीती, मृत्यूची भीती, कुठल्याही आजाराची भीती, कुठलाही पेशंट बघायला गेलं तर त्याची भीती, अशा प्रकारची भीती त्यांच्या मनामध्ये असल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे. आता जनरल एन्झायटी डिसऑर्डरमध्ये उपाय काय करता येईल, तर याच्यामध्ये एन्झायटी कमी होण्यासाठी मेडिटेशन करणे, मन स्थिर करणे, नकारात्मक विचारांना दुर्लक्ष करणे, यासाठी CBT किंवा इतर काउन्सिलिंगच्या काही टेक्निक आपण वापरू शकतो. CBT anxiety डिसऑर्डरमध्ये खूप चांगलं काम करते. याशिवाय स्वसंमोहन अतिशय उपयुक्त ठरते आणि सगळ्यात महत्त्वाचं हिप्नोथेरपी. हिप्नोथेरपी हे थेट मनावर काम करत असते, तुमच्या मनाला कंट्रोल करत असते, त्यामुळे हिप्नोथेरपीचा एन्झायटी डिसऑर्डरवर खूप चांगला फायदा होतो आहे. मित्र हो, एन्झायटी डिसऑर्डर्सच्या संदर्भात तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की तुमचे प्रश्न मला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600540055. Thank you.